आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
dhule सडगाव बसचा अपघात. जुन्नर गावाजवळ सडगावकडे जाताना बस पलटी झाली आहे. अपघातात दहा ते पंधरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. जखमी प्रवासींना धुळे येथील हिरे मेडिकल येथे दाखल करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.